असो आवाज लावू तुमचो पुऱ्या शरीराचो खोको करून. अरे त्या लोकांक वाटता कसाच भाऊ लागी बाहेर असून ते काय सवयीचो गुन्हा तो, त्याका काय इलाज नाही, त्याका औषध नाही, कारण मूळचो पिंडच तसो हा तो. मोरया मोरया गोड हे नाम तुझे.
मोरया मोरया गोड हे नाम तुझे.
कृपा सागरा हेची माहेर माझे.
कृपा सागरा हेची माहेर माझे.
तुझी सोंडबा वाकुडी एकदंता.
तुझी सोंडबा वाकुडी एकदंता.
मला बुद्धी दे.
कृपाळू गुणवंता.
मला बुद्धी दे कृपाळू गुणवंता.
हरी म्हणा पुंडलिक वरदा.
हरी विठ्ठल.
बस बस. नवीन वर्ष घेऊन हर्ष तुमच्यासाठी. नवीन वर्ष घेऊन हर्ष सुख शांतीचे जाओ. नवीन वर्ष घेऊन हर्ष सुख शांतीचे जाओ. जीवनिया हरिनाम मुखी राहो. जीवनिया हरिनाम मुखी राहो. जीवनिया हरिनाम मुखी राहो. नवीन वर्ष सुख शांतीचे जाओ. जीवनिया हरिनाम मुखी राहो. जीवनिया हरिनाम मुखी राहो. चेतन केसरकर, हर्षल तेंडुलकर, रोशन ढवण, सुर्वे योगेश. ऋषिकेश मेस्त्री, तुषार नलावडे, राकेश पिशाळ बुवा, रुपेश भितये. सुरत बाईट, सुरत बाईट भजन मंडळे धन्यवाद तुम्हाओ. सुरेश बाईट भजन मंडळे धन्यवाद तुम्हाओ. जीवनिया हरिनाम मुखी राहो. जीवनिया. दुर्मिळ हे मानव जीवन, 84 योनी मिळते फिरून.
बुवा झालो या ईश्वर कृपेने, तयाचे मोल घेऊया जाणून.
तयाचे मोल घेऊया जाणून, तयाचे मोल घेऊया जाणून.
काया वाचा मन, काया वाचा मन शुद्ध ठेवून भजन करूया हो. काया वाचा मन शुद्ध ठेवून भजन करूया हो जीवनिया. फक्त युट्यूबर्ससाठी. आता आमचं भारूड आहे, फरमाईश आहे.